नमस्कार. आळंदीतील सुनीता आंधळे ज्या स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेत होत्या, त्यांच्यावर संपूर्ण वारकरी समाजाचा विश्वास होता. सर्व वारकऱ्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं होतं. त्यांच्या कीर्तनांना खूप जास्त गर्दी असायची आणि त्यांच्या शब्दांना लोक खूपच पावन मानत होते. पण आता त्यांच्यावर भयंकर भयंकर प्रकारचे आरोप लागले आहेत आणि लोकांच्या मनामध्ये एक संतापाची आग भडकली आहे. आणि अजून एक सुनीता आंधळे यांच्यावर भयंकर प्रकारचा आरोप लागला आहे, ज्यावर कोणाचा विश्वास बसणं हे फारच अवघड आहे. नेमकी काय आहे माहिती ती जाणून घेऊया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. दरम्यान रक्षाबंधनाच्या एका कार्यक्रमामध्ये सुनीता आंधळेंना आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात त्यांनी अभिमन्यू आंधळे यांना राखी देखील बांधली. त्यांचं नातं अगदी भावंडासारखं होतं असं सर्वांना वाटायचं, पण अवघ्या 8 दिवसांनीच त्यांनी अभिमन्यूसोबत लग्न केलं. ही बातमी ऐकून सर्व महाराष्ट्रातील जनतेला फारच मोठा धक्का बसला. एका बहिणीने आपल्या भावासोबत लग्न करावं असं काय काय घडलं, यामागे नेमकं कारण काय होतं? समाजात चर्चा सुरू झाली की सुनीता आंधळेने हे पाऊल का उचललं, त्यांना असा निर्णय घेण्यासाठी कसं काय भाग पाडण्यामध्ये आलं होतं. काहींच्या मते सुनीता आंधळेंनी आपलं नाव आणि त्यांच्या संस्थेची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी हा निर्णय घेतला, पण यामागे काय गुपित होतं, असं काय घडलं की त्यांना आपल्या भावासोबतच लग्न करावं लागलं, जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. दरम्यान दावा आहे की सुनीता आंधळेच्या आयुष्यात एक मोठी घटना घडली होती, जी त्यांना समाजासमोर उघडही करायची नव्हती. या गुपिताला लपवण्यासाठी त्यांनी अभिमन्यूशी लग्न केलं, पण हे गुपित नेमकं काय होतं याचा खुलासा अजूनही झाला नाही. वारकरी संप्रदाय हे पवित्रतेचा आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. या संप्रदायात अशी कोणतीही घटना आधी कधीही समोर आली नव्हती जिथे बहिणीने आपल्या भावासोबत लग्न केलं. सुनीता आंधळेंनी असं कृत्य करून संपूर्ण संप्रदायाला काळीमा फासले आहे. समाजात या घटनेची तीव्र निंदा होत आहे. आळंदी आणि पंढरपूर यासारख्या पवित्र स्थळांमध्ये अनेक संस्था पवित्रता जपतात, पण काही संस्था धार्मिकतेच्या नावाखाली अख्खा बाजारच मांडून ठेवतात. कीर्तनाच्या पवित्र नावाखाली चुकीचे कृत्य घडत आहे असा आरोप आता सुनीता आंधळेवर लागला आहे. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे सुनीता आंधळेच्या संस्थेमध्ये एका मुलीला पळवून नेण्यात आलं होतं. या घटनेत जी गाडी वापरली ती गाडी आणि त्या गाडीचा ड्रायव्हर गायब आहे. विशेष म्हणजे या गाडीत फक्त ती एकच मुलगी नव्हती, तर तिच्यासोबत आणखी एक मुलगी होती. ही मुलगी कोण होती, तिला कुठे नेलं, ती सध्या कुठे आहे, तिच्यावरही अत्याचार झाला आहे का, या अनेक प्रश्नांची उत्तर अजून देखील मिळाले नाही. पोलिसांनी या प्रकरणात गाडीचा नंबर दिला गेला तरी त्यांनी गाडी सापडली नाही. यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. खरंच पोलीस या प्रकरणात सखोल तपास करत आहे का, की त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे आणि ते या संपूर्ण केसची टाळाटाळ करत आहे, आता असे देखील प्रश्न उपस्थित झाले आहेत. सुनीता आंधळेंना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती दुसरी मुलगी आता जिवंत आहे का, ती कुठे आहे, या प्रश्नांची समाजामध्ये खळबळ उडाली आहे. सुनीता आंधळेवर लागलेले आरोप गंभीर आहेत. मुलींवरील कथित अत्याचाराच्या प्रकरणाने समाजाचं लक्ष वेधलं आहे. पण पोलिसांनी याबाबत तात्काळ कारवाई का केली नाही, असा प्रश्न समाजाला पडला आहे. काहींच्या मते पोलिसांनी या प्रकरणात संशयास्पद निष्क्रियता दाखवली आहे. यामुळे कथित गुन्हेगारांना पळून जाण्याची संधी भेटली. पोलिसांच्या तपासात पारदर्शकतेचा अभाव दिसतो. त्यामुळे समाजात संताप आणि अविश्वास वाढत आहे. पोलिसांना विचारलं असता त्यांच्याकडे ठोस उत्तर नाही. गाडीचा नंबर देखील नाही, म्हणून गाडी सापडली नाही, असं ते सांगत आहेत. पण गाडीचा नंबर उपलब्ध असतानाही ती का सापडत नाही, यामागे नेमकं कोणतं राजकारण चालू आहे? समाजाला वाटतं की पोलिसांनी या प्रकरणातील सत्य उघड करायचं नाही. काहींचा असा दावा आहे की सुनीता आंधळेंना कोणत्यातरी प्रभावशाली व्यक्तीचा किंवा संस्थेचं संरक्षण मिळत आहे. जर असं असेल तर सामान्य माणूस कोणावर विश्वास ठेवणार? सुनीता आंधळे प्रकरणाने समाजाच्या विश्वासाला मोठा धक्का बसला आहे. धार्मिक नेत्यांवर आंधळा विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या. कीर्तनकार हा समाजाचा नीतिधर्म आणि सत्याचा संदेश दाखवणारा असतो. पण जेव्हा अशा व्यक्ती अशा घृणास्पद कृत्यांमध्ये सामील होतात, तेव्हा समाजाच्या मूल्यांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. वारकरी संप्रदायाच्या पवित्रतेला काळीमा फासला गेला आणि यामुळे नैतिकतेच्या प्रश्नांना जन्म मिळाला. सुनीता आंधळेवर कायदेशीर कारवाई झाल्यास या प्रकरणातील अनेक गुपितं उघड होऊ शकतात. समाजाला सत्याची अपेक्षा आहे आणि कायद्याने आपली जबाबदारी निष्पक्षपणे पार पाडावी, अशी मागणी जोर धरत आहे. जर कथित गुन्हेगारांना संरक्षण मिळत असेल तर सामान्य माणसांचा कायदा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होईल. यामुळे समाजात असंतोष वाढत आहे. या प्रकरणातून समाजाला अनेक धडे शिकायला मिळतात. धार्मिक आणि शैक्षणिक संस्था, ज्या आपण नेहमीच पवित्र आणि सुरक्षित मानतो, तिथे असे गुन्हे घडू शकतात. सुनीता आंधळेच्या कृत्याने हे सिद्ध झालं आहे. कितीही मोठी व्यक्ती असली तरीही त्यांची पार्श्वभूमी तपासणे हे फार गरजेचं आहे. त्यांचं नाव मोठं आणि लक्षण मात्र खूपच छोटं असतात. समाजाने सतर्क राहणं आणि संशयास्पद गोष्टींची त्वरित नोंद करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, आपण आपल्या मुलींना शाळेतून घरी आणण्यासाठी ओळखीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो. पण ही घटना सांगते की कितीही जवळची व्यक्ती असली तरी त्यांच्या हेतूची खात्री करणं गरजेचं आहे. मुलींना संरक्षणाचे धडे देणं, आपत्कालीन सेवांचा वापर करणं आणि जवळच्या पोलीस ठाण्याचा संपर्क क्रमांक जवळ ठेवणं किती महत्त्वाचं आहे, हे आता सर्वांना समजलं आहे. समाजाने एकजुटीने अशा गुन्ह्यांविरुद्ध लढलं पाहिजे. धार्मिक संस्थांमध्ये पारदर्शकता, कठोर नियम आणि जबाबदारी असणं गरजेचं आहे. कीर्तनकार आणि इतर धार्मिक व्यक्तींची नियुक्तीपूर्वी त्यांची पार्श्वभूमी तपासली जावी आणि त्यांच्यावर नियमित देखरेख ठेवली जावी. समाजातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या आसपासच्या वातावरणात सतर्क राहावं. विशेषतः पीडितांना पाठिंबा देणं आणि त्यांना कायदेशीर मदत मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. जर आपल्या शेजारी एखादी महिला संकटामध्ये असेल तर तिला एकटं सोडण्याऐवजी तिच्यासाठी पोलीस किंवा सामाजिक संस्थांशी संपर्क साधावा आणि प्रकरणाने समाजाला एक महत्त्वाचा धडा दिला आहे. प्रामाणिकपणा, जागरूकता आणि कायदेशीर कारवाईद्वारे आपण सुरक्षित आणि न्याय्य समाज निर्माण करू शकतो.
सुनीता आंधळे प्रकरणाने समाजामध्ये खळबळ माजवली आहे. सत्य समोर येण्यासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी समाज उत्सुक आहे. पण पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर पोलिसांनी पारदर्शकपणे तपास केला नाही तर समाजाचा विश्वास पूर्णपणे नष्ट होईल. हा प्रकरण एका व्यक्तीपुरता मर्यादित राहिला नाही तर समाजातील भोंगीपणा आणि गैरप्रकारांना उघडण करणारा लढा बनला आहे. समाजाने एकत्र येऊन अशा घटना विरोधामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. सुनीता आंधळेवर लागलेले आरोप खरे ठरले तर यामुळे अनेक गुपित उघडे होतील. बाकी तुम्हाला सुनीता आंधळेबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.